आपल्या घरी पाहुणे आले किंवा नाश्ता बोलला का आपल्याला जो पदार्थ पहिला आठवतो तो म्हणजे कांदा पोहे, जे आपण झटपट मऊ आणि मोकळे असे बनवणार आहोत. चला मग आता आपण कांदा पोहे बनवायला सुरुवात करूया. आपल्याला जाड पोहे घ्यायचे आहेत, ते चांगले धुवून चाळणीमध्ये नितळत ठेवायचे आहेत. आता आपल्याला गॅस सुरू करायचा आहे आणि त्याच्यावरती एक कढई ठेवायची आहे. कढईत आपल्याला 2 पळी तेल टाकायचे आहे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकून शेंगदाणे आपल्याला खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे खरपूस तळल्याने काय होते, आपण जेव्हा कांदा पोहे खातो तेव्हा ते आपल्याला छान लागतात. बघा आता आपले शेंगदाणे चांगले तळून झालेले आहेत, ते आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर त्याच कढईत आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे, ती चांगली तडतडून द्यायची आहे. आता आपण 1 कप पोहे घेतले असल्याने आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि त्याच्याबरोबर 7-8 कढीपत्त्याची पाने तेलामध्ये टाकायचे आहेत. त्यामध्ये 2 बारीक चिरलेल्या मिरच्या टाकायच्या आहेत, ते चांगले परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये जे आपण तळलेले शेंगदाणे आहेत ते परत त्यामध्ये टाकून परतायचे आहेत. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकायची आहे, 1 चमचा मीठ टाकायचं आहे आणि ते चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपण जे पोहे भिजवलेले आहेत ते आपण आता ह्यामध्ये टाकायचे आहेत. आता या सर्व वस्तू आपल्याला परत एकत्र करायच्या आहेत. आता आपल्याला 5-6 वेळा तरी हे सर्व परतायचे आहेत. त्यामुळे काय होतं, हळदीचा रंग आणि मीठ हा पूर्ण पोह्यांना लागून. आता 5 मिनिटांसाठी आपल्याला पोहे झाकून ठेवायचे आहेत. आता 5 मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण काढूया. त्यामध्ये चव येण्यासाठी अर्धा चमचा साखर टाकायची आहे आणि ते पण एकत्र करून 5 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. बघा आपले आता कांदा पोहे पूर्णपणे रेडी आहेत. बघा एकदम कलर मस्त आलेला आहे आणि एकदम मोकळे असे झालेले आहेत आणि मऊ झालेले आहेत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.